पंढरीची वारी म्हणजे महाराष्ट्रात साजरा होणारा एक मोठा सणच होय. हा सण म्हणजे फक्त हरिनामाचा गजर आणि निस्सीम भक्ती. आषाढाची चाहूल लागताच मनाला ओढ लागते ती पंढरीच्या वारीची. हरिमय झालेले असंख्य वारकरी कित्येक किलोमीटरचा रस्ता तुडवत त्या पांडुरंग परमात्म्याला पाहण्यासाठी जातात आणि हा अनुपम सोहळा उभा महाराष्ट्रात तल्लीन होऊन पाहत असतात. प्रस्थान सोहळा पार पाडता ज्ञानबा तुकाराम गजर करत पालख्या आता पंढरपूरच्या दिशेने निघाल्या आहेत. हा पंढरपूरचा पांडुरंग म्हणजे अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत. ही पंढरीची वारी हजारो वर्ष अविरत सुरू आहे आणि ती पुढेही राहील. पण वारी म्हणजे काय ही माहिती, याविषयीची माहिती, हाच हरिमय इतिहास, या वारीची दिव्य परंपरा आज आपण सुरळीतपणे आणि सरळ जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. हरीची वारी करी वार करी, ऊन पावसाची चिंता कोण करी, असे म्हणत लाखो विठ्ठल भक्त, वारकरी किंवा लोक पंढरपूरला भेट देत असतात. वारी म्हणजे वारकरी विठ्ठलाच्या भेटीसाठी पंढरपूरला पायी चालत जातात आणि जो वारकऱ्याचा समूह मिळून वारीला जातो त्याला दिंडी या नावाने ओळखले जाते. या वारीमध्ये लोक पंढरपूरपर्यंत चालत जात असतात. विठ्ठलाची भक्ती गीते, नृत्य आणि टाळ नाद यासारख्या गोष्टी केल्या जातात आणि वारीचा आनंद घेतला जातो. वारी म्हणजे महाराष्ट्रातील विविध गावांपासून सुरू होऊन पंढरपूर येथे संपणारी सामुदायिक एक पादयात्रा होय. वारी ही महाराष्ट्रातील एक धार्मिक व सांस्कृतिक परंपरा आहे. ही वारी आषाढ आणि कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशी अशा दोन्ही वेळा होत असते. एका सिद्धांतानुसार वारकरी संत ज्ञानेश्वराचे वडील विठ्ठलपंत यांनी आषाढ आणि कार्तिक या हिंदू महिन्यात पंढरपूरला जाण्यासाठी वारी सुरू केली. वारी करण्याची परंपरा साधारणतः 800 वर्षाहून अधिक काळापासून अस्तित्वात असल्याचे मानले जाते. मराठी महिन्यात आषाढ शुक्ल एकादशीला अशा अनेक दिंड्या महाराष्ट्रातील जवळपास प्रत्येक गाव, शहर आणि शहरातून पंढरपूरला भगवान पांडुरंगाच्या दर्शनासाठी येतात आणि त्यांची भक्ती व्यक्त करतात. पंढरपूर वारीची ही परंपरा खूप जुनी असावी का? वारीमध्ये लोक पंढरपूरपर्यंत चालत जातात. विठ्ठलाची भक्तिगीते, नृत्य, टाळ, नाद यांसारख्या गोष्टी त्या केल्या जातात. वारीचा आनंद घेत जातात. संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांची दिंडी हजारो दिंड्यांसह पंढरपूरला येतात आणि संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व दिंड्या वाखरी गावातील संत नगरी या ठिकाणी एकत्र येतात.
या सर्व दिंड्या आषाढ शुद्ध दशमीच्या दिवशी एकमेकांना भेटतात. त्याच दिवशी संध्याकाळी सर्व भक्त आणि आपापल्या दिंड्या हळूहळू पंढरपूरकडे निघतात. तेथे पोहोचल्यानंतर ते चंद्रभागा नदीत पवित्र स्नान करतात आणि प्रदक्षिणा पूर्ण करतात. पुंडलिका वरदा हरी विठ्ठल आणि जय जय रामकृष्ण हरी यांचा जयघोष संपूर्ण पंढरपुरात घुमतो. एकादशीच्या दिवशी दुपारी श्री विठ्ठल आणि रुक्मिणीच्या मूर्तीची श्री राधा राणीसह मिरवणूक खास तयार केलेल्या रथातून निघते. आपली पंढरपूरची वारी ही खूप वर्षांपूर्वी, खूप खूप काळांपासून चालत आलेली आहे. एक परंपरा आहे ज्यामध्ये वारकरी संप्रदाय पायी चालत जातात आणि विठ्ठलाची भक्ती गीते, नृत्य, टाळ, नाद यांसारख्या गोष्टी केल्या जातात. इसवी सन 1685मध्ये तुकारामांचे धाकटे सुपुत्र नारायण बाबा हे नाविन्यपूर्ण मनाने पालखीची ओळख करून दिंडी वारीच्या परंपरेत बदल घडवून आणण्याचे यांनी ठरविले. संत तुकारामांच्या चांदीच्या पादुका त्यांनी पालखीत ठेवल्या आणि ते दिंडी घेऊन आळंदी या ठिकाणी निघाले. तेथे त्यांनी त्याच पालखीत संत ज्ञानेश्वराच्या पादुका ठेवल्या आणि तेव्हापासून इसवी सन 1830 पर्यंत ही परंपरा दरवर्षी पाळली जात होती. पण त्यानंतर अनेक अधिकारांमुळे तुकाराम कुटुंबात वाद होत होते. या कारणास्तव लोकांनी जुळ्या पालख्यांची ही परंपरा खंडित करून आळंदीहून ज्ञानेश्वर पालखी आणि देहूहून तुकाराम पालखी अशा वेगवेगळ्या पालखीचे आयोजन करण्याचा निर्णय घेतला. ही जुनी परंपरा आजही चांगल्या प्रकारे चालवली जाते आणि सध्या दरवर्षी सुमारे 43 पालख्या पंढरपूरला येतात. वारीचे तीर्थयात्रेचे मुख्य चार प्रकार आहेत. पंढरपूरला वारकरी विठ्ठलाच्या भेटीसाठी वर्षातून एकदा जातात आणि पंढरपूरला वारीतून जाण्यासाठी चार तीर्थयात्रा असतात. वारकरी वर्षातील चैत्रवारी, कार्तिक वारी, आषाढी वारी आणि माघी या वारी या यात्रांपैकी कोणत्याही एका वारीतून पंढरपूरला जात असतात. चैत्र महिना हा हिंदू संस्कृतीतील आणि हिंदू दिनदर्शिकेनुसार पहिला महिना आहे. चैत्रशुद्ध एकादशीला म्हणजेच महिन्यातील 11व्या दिवशी पंढरपूर येथे वर्षातील पहिली यात्रा भरते, ज्याला कामदा एकादशी म्हणून देखील ओळखले जाते. आणि एकादशी दिवशी देखील विठ्ठल भक्त, वारकरी आणि भाविक मोठ्या प्रमाणात गर्दी करतात आणि विठ्ठलाचे दर्शन घेत असतात. कार्तिक वारी ही पंढरपूरमध्ये कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशीला भरते.
या दिवशी भगवान विठ्ठल झोपेतून उठतात अशी श्रद्धा आहे आणि म्हणूनच विठ्ठल भक्त वारकरी विठ्ठल पंढरपूरला विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी जात असतात. यामध्ये उत्सवाचा एक भाग म्हणून चंद्रभागा नदीच्या काठावर सर्व भाविक एका ठिकाणी येऊन कीर्तन आणि भजन साजरे करत असतात आणि बहुतेक आदल्या दिवशी भाविकांची गर्दी होत असते. रात्रभर जागरण केले जाते. तर आपली सर्वात मोठी वारी म्हणजे आषाढी वारी. वर्षातील सर्वात मोठी आणि पंढरपूरमध्ये मोठ्या प्रमाणात जमणारे विठ्ठल भक्त या यात्रेमध्ये पाहायला मिळतात. तीर्थयात्रेचा आणखी एक हंगाम आषाढी एकादशी म्हणून ओळखला जातो. भाविकांसाठी या तीर्थयात्राला अनन्यसाधारण महत्त्व आहे. यावेळी पंढरपुरात वारकरी मोठ्या संख्येने जमतात आणि या एकादशीला देवशयनी एकादशी म्हणून ओळखले जाते. असे म्हटले जाते की आषाढी एकादशीच्या दिवशी विठ्ठलाची निद्रा ही सुरू होत असते. तसेच या दिवसापासून चातुर्मासाचा पवित्र काळ सुरू होतो. या काळात भक्त विठ्ठलाच्या पूजेसाठी शक्य तेवढे वेळ घालवतात. आषाढी एकादशीच्या काळात मंदिर दिवसाचे 24 तास सर्व भाविकांसाठी उघडे असते. संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांची दिंडी हजारो दिंड्यांसह पंढरपूरला येते आणि संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व दिंड्या वाखरी गावातील संत नगरी या ठिकाणी एकत्र येतात. या सर्व दिंड्या आषाढ शुद्ध दशमीच्या दिवशी एकमेकांना भेटतात. त्याच दिवशी संध्याकाळी सर्व भक्त आणि आपापल्या दिंड्या हळूहळू पंढरपूरकडे निघतात. तेथे पोचल्यानंतर ते चंद्रभागा नदीत पवित्र स्नान करतात आणि प्रदक्षिणा पूर्ण करतात. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल आणि जय जय रामकृष्ण हरी या जयघोष संपूर्ण पंढरपुरात घुमत असतो. एकादशीच्या दिवशी दुपारी विठ्ठल आणि रुक्मिणीच्या मूर्तीची राधाराणीसह मिरवणूक चांगल्या रथातून निघत असते. ही मिरवणूक प्रदक्षिणा या मार्गाने जाते. हा संपूर्ण उत्सव आषाढ शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी संपतो, ज्याला गोपालकाला असेही म्हणतात. सन 1685 मध्ये संत तुकारामांचे धाकटे पुत्र नारायण बाबा यांनी पालखीची ओळख करून दिली, कारण त्यांना वारी परंपरेत बदल घडवायचा होता. त्यांनी तुकारामांच्या चांदीच्या पादुका ठेवल्या आणि दिंडीसह आळंदीला गेले आणि त्याच पालखीत संत ज्ञानेश्वरांच्या पादुका ठेवल्या. तेव्हापासून हा पालखी सोहळा आहे. पालखी ही 1000 वर्षे जुनी परंपरा आहे, ज्याचे पालन करणारे वारकरी लोक नावाच्या प्रथेचे पालन करतात. दिंडीमध्ये एकत्र येऊन हे ज्ञानबा तुकारामाचा जयघोष करून हा उत्सव साजरा करत असतात. तर मंडळी, अशा प्रकारे ही पंढरपूरची यात्रा, पंढरपूरची पायी दिंडी, पंढरपूरची वारी ही संपन्न होत असते. आपल्या या व्हिडिओमध्ये पंढरपूरच्या वारीनिमित्त मी माहिती देण्याचा प्रयत्न केला.
ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.